चंदनझिरा येथील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते हाजी गनी दाऊद खान यांच्या असंख्य कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात प्रवेश. राष्ट्रवादी काँग्रेस हाजी गनी यांच्या पाठीशी पूर्णपणे उभी राहील, माजी आमदार अरविंद चव्हाण यांचे प्रतिपादन. आगामी जालना महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना वेग आलाय. राज्यभरात पालिका निवडणुकीच्या तोंडावर राजकीय पक्षाचे प्रवेश सोहळे आणि इतर कार्यक्रम सुरू असताना जालना शहरात देखील पक्षप्रवेश मोठ्या प्रमाणात सुरू आहे. दरम्यान शहरातील चंदनझिरा सुंदरनगर परिसरातील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते हाजी गनी दाऊद खान यांनी असंख्य कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार अरविंद चव्हाण यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश केलाय. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस हाजी गनी यांच्या पाठीशी पूर्णपणे उभी राहील असे प्रतिपादन माजी आमदार अरविंद चव्हाण यांनी केलं आहे. तसेच या जाहीर सभेला मोठ्या प्रमाणात नागरिकांचा प्रतिसाद मिळाला असून हाजी गनी दाऊद खान यांच्या पक्षप्रवेशामुळे चंदनझिरा येथे राजकीय गणित बदलणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात होत आहे.
आज या ठिकाणी चंदनझिरा परिसरात सुंदरनगरमध्ये शेख गनीभाई यांनी मोठ्या हजारोच्या संख्येने कार्यकर्त्यासहित राष्ट्रवादी काँग्रेसच्या विचारावरती निष्ठा ठेवून, श्रद्धा ठेवून प्रवेश केलेला आहे. याआधी त्यांनी इंडस्ट्रियल एरियात असो, या परिसरात असो, आपल्या परीनं लोकांचे प्रश्न सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. आणि त्या हाजी असल्यामुळं तर काय खोटं बोलण्याचा प्रश्न येत नाही. त्यामुळं निश्चित पद्धतीनं पुढच्या कालखंडात सुद्धा ते जे जे शब्द देतील ते ते या परिसरामध्ये काम होईल. त्यांच्या पाठीमागे राष्ट्रवादी काँग्रेस पूर्ण ताकदीनं उभं राहील आणि त्यांना ताकद देईल, एवढंच या निमित्तानं मी सांगतो.
अण्णा, भाषणात तुम्ही बोलताना म्हटले आहे की भा- भाजप मोठा भाऊ आहे, जर ते स- आमच्यासोबत आले तर युती करायला काय हरकत आहे? काय सर?
आता बरोबर आहे ना,
जर झाली तर फॉर्म्युला कसा असेल तिघांची युती जर?
ते तर बसल्याशिवाय ठरणार नाही. एक जगह तो बैठना पड़ेगा, जब भी उसका तय होगा. ऐसा यहाँ से कैसे तय होगा?
ओके.